नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा साडेआठ वाजले, सगळं काम झालं, धुणं भांडी स्वयंपाक सगळं झालंय. तर चहा ठेवलाय, नाश्ता केलोय. तर आज शनिवार ना, तर परी सकाळची शाळेला गेली आणि सईला आज थांबवलंय, कारण की सईचं आज आहे ना दाताचं ट्रीटमेंट आहे, त्यामुळे ना सई थांबले आणि बारापर्यंत दवाखाना उघडा आहे, त्यामुळे शाळेत जा आणा त्यापेक्षा ना थांबवलेलंच बरं. एक बरंच म्हणते शनिवारची शाळा, थोडंफार तिचा अभ्यास पण बुडत नाही. आणि आज परी गेली एकटी, तिला जाताना नको वाटतंय, दीदी नसते ना त्यामुळे. आणि आज मग आपल्या मकाला युरिया घालायचंय, तर <coughs> मळ्यात जायचं आहे आणि एक दोन बायका घेतल्या मी सोबत, पटकन आवरायला एका दिवस पाऊस पडला किंवा नाही पडलं तर पाणी पाणी लावायला येते आपल्या मकाला. आणि युरिया घातलेलं ना पटकन जर त्या मक्याला ना वाढ पण होते आणि उत्पादन जरा बरं असतंय. बरेच लोक म्हणते ते सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती करा. तर सेंद्रिय शेती जर आपण करत बसलो तर अजिबात आपल्याला उत्पादन काहीच मिळणार नाही, काहीच म्हणजे काहीच नाही पूर्वीच्या पद्धतीनं. आता जसं चाललंय तसं आपलं चालू आहे. तर चहा पिऊन पटकन निघायचंय आणि ह्यांना पण जायचंय सईला घेऊन, कारण की मला पहिला सोडल्याशिवाय ह्यांना तिकडे जाता येत नाही. आणि आज पाणी आलतं, मोटरने घोळ केलं तर पाणी कमी आणि मोटर जळले का काय केलं माहित नाही, ते काम लागलंय. जाताना घेऊन जाताय, काय करताय?
नाही आता उद्या.
गावात मोटर नीट होत नाही म्हणते ती, गावात मोटर नीट होत नाही,
नाही
सांगोल्यात न्यावं लागतंय काम आहे ते आता.
अगं
हा चला चहा घेऊन निघतोयच आम्ही आता. होत नाही का नाही, आणखीन यायच्या त्या. आणि आपण खुरपून किती आठ आठ दहा दिवस झाला असेल आपण खुरपून.
हम्म.
तर हे बघा मध्ये मध्ये कुसळी गवत म्हटलं तरी येस तर बसण्यापेक्षा मोठं मोठं जरी गवत जरी काढलं, हे कुसळी गवत अजिबात मरत नाही. आणि दुसरी गोष्ट, रानात ना काय हे लोखंडी खुरपं लागलं ना त्याचा मान पडतो म्हणे. जसं की बघा आधी खुरपून काढायचे, आता कसं तणनाशक मारतात, पण तणनाशक मारायचं पण खरंच खूप गरजेचं आहे. कारण की बघा इतकं तण इतकं बायका लागते, तर खूप असं म्हणजे पैसे पण वाया जातात आणि खुरपत पण नाहीत व्यवस्थित. आता हे बघा असं जर बघितलं हाय असं कुसळमुळे आणखी उगवायला लागले. आपल्याला ना एक महिन्याने परत त्याला उपसून घ्यावाच लागणार, शंभर टक्के उपसून घ्यावं लागणार आहे. तर म्हटलं ही जी आहे ना साईड साईडचं हे सगळं काढावं म्हटलं बायका असतो, जेणेकरून का नाही एवढं तरी कमी होईल आणि ह्याचं बी पण पडणार नाही. आणि युरिया न घालताच मक्याला काळोखी आले आणि फरक पडलाय, चांगला फरक पडलाय, एकदम बेस्ट. एकदा युरिया घातला आणि पाणी दिलं की एक नंबर होऊन जातंय. आणि ह्याने बघा ठिकठिकाणी असं ठिकी ठेवलंय, म्हणजे आता ह्याने नसले की नाही आम्हाला वजन उचलायचं पण होणार नाही. म्हटलं आता ठिकठिकाणी असं आमचं आम्ही घेऊन ना बादल्या वगैरे घेतलं आणि टाकलं सगळ्या सारं सारं धरून प्रत्येक बुडात एवढं टाकलं तरी पण होऊन जाते. तर चला बाळे असतो खुरपून घेते, किमान एवढं तरी निघालं तरी बसून जाते. मग आलं की आपलं युरिया टाकायला बरं पडतं.
तिथं सोपं पण पडतंय व. ही ठोकी मोकळी झाली आणि जेवायला तिकडं जावं म्हणतं. नाही पिशवी घेऊन जाऊया की. ही बाटली कुणाची आहे? ही बाटली घ्या की. काय पाणी टाका की. ते चेंबर जास्त ओव्हरलोड होतंय म्हणून ते पालत घालते. तर एरिया कमी पडलाय. हा आमचंच आहे.
मला वाटलं कोणी गावठी ठेवले काय
काय नाही बाय, एरिया पडले कमी, ह्यांनी नसल्यामुळे अडचण यायला लागले. तर म्हणतात की गडी माणसाशिवाय शेती आ एकटी बाई शेती करायला येत नाही, वजन उचलायचं. तर बादली बादली भरून घेऊन चालले. आले ते घरी, येतील तेव्हा करतील थोडस मदत. त्यात वारं लय, दवाखाना मागं लागलं की काय खरं नाही व. मग दोन चार दिवस खुरपले जाते पैसे. ह्यात पण द्या, मी हे पण घेऊन जाते.
घेतलं कोणाकडं त्यांनी आपल्या
हम्म कुठल्या डॉक्टरकडे गेलता?
कडलाचे गेलं डोंबे सांगोलचा.
हम्म चांगलं ते.
हम्म, डोंबे
सलाईनशिवाय पडत नाही व खड.
हा सलाईन लावली, पुन्हा गोळ्या दिल्या भारी, आज औषध दिलंय.
होय ना.
हम्म.
युरियाच ठिकाणच रे. हा हे होय हो, हे ते तिकडच नेऊ दे. हे आपण नेऊ दोघं जरा हलका करू. आणि तुम्ही हे किटली घ्या. मी युरिया नाही म्हणून <laughs> जेवायला बसणार होतो आता. काय म्हणले डॉक्टर सोनूच? हा बरं झालं लवकर गेला म्हणून.
नव्हतं अजून आलं.
आवडला काय दात?
हा,
हम्म हे आता घेऊन जातो दोन.
बादल्या भरून घ्या. ठीक आहे, घेऊन येतो मी.
हे टिक्क घ्या. ही मी दोन घेते ताई. हे हे दोन बादल्या तुम्ही त्याची ही घ्या किटली पाण्याचं.
वाडा की.
हे नाही घे ना आम्हाला.
मी घेते दोन बाजार.
अरे बाप जा लागलं की.
मग काय तर
अहो ह्या म्हणते ते जास्त टाकलं की नाही मक्काला काय होत नाही म्हणते त्या.
मी दोन मित्र होत्या.
हा
हा.
इथंच ठेवा. हा नाही तिकडनं खाल्ला घालत आलं. इथं टाकलंय, एवढंच राहिलंय. मग आता इथलं इथं घ्यायला सोपं पडतंय व वजन उचलता उचलेना.
मी काय म्हणते, अजून दोन पोते लागतील का इथं मग? आ ते हा
अजून एक पोतं आणलं म्हणजे होऊन जाईल.
होत एवढं टाकले बघा. हा जेवायला बसतो आता. छान आव मळ्यात लय चांगलं लागतंय खरडा, एक नंबर लागतंय.
आवडते रानात उलटी चटणी.
ते घ्या ना, डाळ कांदा घ्या घरच्या डाळीचं.
होतं मला
अहो ते मावशी हे निघाल ना आमचं वरचं टरपाल का एखादा नाही, सगळ्याच निघाल नाही.
निघत नाही एखादा.
हा हा आणि दरवर्षी करते की आई, दरवर्षी करते की इटत्या म्हण की डाळ तसं लवकर.
भिजवल्यात तुरी. कोड्या पाण्यात जरा गरम पाण्यात गरम पाण्यात घालाय जरा. हा, गरम
हा आई ही म्हणते त्या.
कोण म्हणते? होय.
हा दुपारचे दोन वाजले आणि इतकं एरिया ना शिल्लक राहिला आणि आलोय वस्ती पुढे ठेवायला. पाईप फुटल्या का इथं बघा बघू. होय ठिबक ठिबक इकडं वय. आणि इकडं मकाला पाणी द्यायचं ह्यांचं चालू आहे. हे बघा मका पण उगवले, पक्षी खाल्ले म्हणते ते ह्यांनी. लय खाल्लेत का पाखरा? आपुट राहू दे मिरच्याला मग.
हम्म. काय करायचं मग?
आ हे हे काय झाडाखालचं भाजी टाकायला राहू दे की हो. आ लावल्या टाकले त्या दिवशी. इकडं चालू आहे दारं द्यायचं ह्यांचं काम. पाणी दोन सारं पिली. चला पोरी वाट बघत असते ना घरी. जेवण केलं काय तुम्ही? वा नाही केलं? अगं हे तुरी उगवले चांगलं. हम्म उगवले उगवल्या. आणि आपली तुरी येतो म्हणे काका.
हा येतो म्हणले.
मग हे दिंडी जेवणच तयार चालू आहे का?
नाही ते लग्न आहे त्यांच्यात आता घरी.
अरे बापरे, तिथं तिथलं चालू आहे.
हा.
आणि आपल्यात ना दिंडीचे जे लोक असतात ना दरवेळेस जेवण असते, पण ह्यावेळेस नाश्ता बनवायचंय. तर ते आचार्य काका चालले ते सहज आपलं काम पण झालं. आणि त्या त्या दिवशी ह्या बाजूला आम्ही जेवायला आलतो का नाही, त्या बाजूला रस्ता चालू होता.
हा. सव्वीस फूट रस्ता आहे.
मग मी काय म्हणते, मी सगळं तुरीत घातलंय की तुम्ही बघितलं कसं नाही वरून?
घेते वडून घेते ते.
आ नाही ते पिकाला थोडंफार हे होणार की नाही तर बघा हे तर वर घेतील रस्ता नाही ना.
वडून घेते ते. नाही नाही नाही.
आणि तुरी पण एक नंबर उगवले. चला हे जेवले नाहीत अजून, दोन अडीच वाजता आले तर घरी जाऊन ह्यांना जेवण द्यायचं आहे. आणि चला मला पण ते होते की नाही अर्धे अर्धे अडीच पोते
तीन पोते होती.
तीन पोत्याचे अर्धे अर्धे केले.
असं एवढं माप टाकलंय बघा एवढं असं.
हा.
परत एक आणलं,
हम्म
परत पाचला आणलं.
म्हणजे
पाचला कमी पडले, पाचला
पाचला
कमी,
ती एक बादली उपयोगाला पडली
होय.
पाचला कमी.
घासालाच.
म्हणजे पाच मधले राहिले जरा.
थोडं उगा एक बादली भर, एवढी एवढी बादली राहिली असेल आई.
काल चार पिशवी पूर्ण ओतली, परत थोडं लागते म्हणजे मग ते अगोदर काढलेलं होतं, आणि ती एक.
हा. हा.
अहो आई, मका आपली दाट आहे.
दाट आहे का?
मका
साडेचार साडेचार
जेवढं बी पडले तेवढं उगवलं.
बी पडले तेवढं उगालाय. पावसाच्या वापशाचा फायदा आहे काय?
हा, वापस.
आपण पाणी देऊन करतोय बघा, लय फरक पडतोय ह्याला.
हम्म.
आता आता पाजणार पाणीच पाणी नाही तर दोन पाणी वाचले की.
वा वापशात तीन पाणी
तीन पाणी.
तीन तीन हा, मग काळोखी बसल्या, दाट आहे मका.
वाचली का अगोदर चिमून आणि परत मग. हम्म.
तीन पण चार पण वाचले असते.
बाया दमल्या.
हा?
हा
तीन पण चार पण झाले असते.
नाही, ती दाट असल्यामुळे एवढी पुती लागली.
हा, सगळं उगवलंय, पक्ष्यानं खाल्लं नाही.
जेवढा बी पडलाय तेवढा उगवलाय. पातळ असते म्हणजे एवढी लागली नसतं, दाट आहे त्यामुळे ते एवढं लागलं.
हम्म.
परत त्याला बी सहा पुती लागतेली, सहा पुती.
हम्म हम्म.
डोस डोस.
परत
तीन तीन पोती टाकायचे.
हा.
वेगवेगळी टाकायचे तीन तीन.
तुम्ही जेवून येताय परत बाजारला?
म्हणजे आता नुसता
हा.
आज बाजार आहे.
एरिया घातलाय का? होय.
आता मला जाणार
पाच वाजता या, लय लवकर नको.
आता नुसता एरिया घातलाय.
हम्म.
हा, डोस द्यायचा मिक्स.
परत त्याला
रोज टाकाय परत.
डोस परत.
मिक्स असतोय आई, मिक्स नसतंय तंबाखू सारखं ते असतंय ते.
हा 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 हा.
लयच लाडायला ते सारखंच ते म्हणते का. ओ वडापाव आणताय काय मग? आ
खाणार काय काय?
खातो म्हणतात की. आणा आता काय दोन तीन शनिवार आणलं नाही असेल की बाजार. हम्म, उलट स्वस्त होते. सहा वाजता, सहा वाजले आणि हे बघा ऊन. ए ए ए ए वेडा सरक बाजूला, काय तरच करत असते. आणि इकडं बघा हम्म, भरपूर अशी भांडी आणली आणि ती ठिकी मळ्यात ना आणले आणले ना इथं असं दाबून ठेवलं जेणेकरून वाऱ्यानं उडून जाऊ नये म्हणून. आता बोर चालू करायचं आणि ही पाच सहा ठिकी आहेत तर हे सगळे ठिकी धुवून घ्यायचे आहेत. काय आई मोटर वय करायची की? होय, आईचं लगेच बघा मोटर चालू करून देऊ काय धुवायला. भांडी घासते आई आधी, भांडी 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 घासते आधी, करा म्हण. तर भांडी घासून घेते आधी, मग धुवून घेते. घालताय दूध चपाती ते अजून अजून मालकीन आणल्या का म्हणा लागलाय.
दूध घातली की भाकरी ती बनवलेली. भाकरी घातली नाही दुपारी. ये. सकाळी घातल्या.
अय, आला आला आई माग.
तू बरा वर आहे तिथं. ऊन वर.
लकी इकडे इकडे.
खात नव्हता तर खात नव्हता, आता खायच लागलाय का?
तर येत नाही बघ की.
नाही खात नव्हता तर खात नव्हता.
हँडशेक. हँडशेक. हा हा, माझ्याकडे नाही पण काय काय नाही.
अरे माझ्याकडे नाहीये काय आगाई. मग तू हँडशेक दे लकी, हँडशेक देणार? हँडशेक हाताला द्यायचंय बाळा. इथे बघ, इथं बघ लकी. आहे आली वाटत, आजी आली.
हे ना सगळे ठिके धुवून घेतले. काय होतंय, एरियाचं ठिके जर धुतली ना म्हणजे आपल्याला पीक जे आता धान्य वगैरे असतं ना मग ते असं भरून ठेवायला वगैरे बरं पडतंय. आणि थोडंसं विषारीच असतं ना शेवटी. तर <coughs> सकाळी झाडाला पाणी घालायचं झालं नाही, असंही बोर चालू केलं होतं. तर आपल्या आईचं चाललंय झाडाला पाणी घालायचं, कारण की ते नर्सरी केले ना अगदी अठरा मिरच्यांना पाणी घालायचं तर चालू आहे. मळ्यात जर बुंचका लावला असता तर लय खुरपण झाले असते, त्यामुळे शॉर्टकट इथंच आपलं आईने बी टाकले. जेव्हा पहिला पाऊस पडला ना त्यावेळेस मी भोपळ्याचं बी लावलेलं आहे आणि ते भोपळा इतकं छान पसरलाय ना, आणि सहज बघितलं त्याला फुलं आले तर. आणि मागच्या बाजूला आपली थोडीशी अगदी मोकळी जागा आहे, म्हणजे ती जागा वाया घालवण्यापेक्षा तर तिथं आता बघू थोडं थोडं भोपळ्यात लईच असं सरका लागलाय, म्हणजे पुढं पुढं चाललंय. तर तिथं काहीतरी बांधावं म्हणते, जेणेकरून काय होतंय जी भोपळ्याचं वेल आहे आपलं बाथरूमवरती जायला नको, इचुकाट्याची शेवटी भीती आहे. म्हणजे ह्या बिळं बुजवायची का घुशीची, कुठनं घेते ते बिळं मला काय कळत नाही, औषधं तर काय ठेवायचं. अरे बापरे, मनूमुळं औषधं ठेवायला येत नाही. आपले लकू आणि मनू आहे ना इकडे तिकडे फिरत असतात, काहीतरी खात असतात, त्यामुळं ना काय ठेवता येत नाही. आणि तुम्हाला सांगते हे वेल आहे ना, हे बघा, हे असं इथून असं वर जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे ना जरा भीती वाटायला लागली मला. आणि आपलं फळ पण चांगलं येईल ना. आणि हे बघा फुलं, तर दुधी भोपळा आहे. अगं बाई, तर फुल कसं काय हे झाले का, वाया गेल्यासारखं झालंय. आणि आता शक्य आता ह्याला ना पावसाची गरज आहे आणि ह्याला फुलं कळ्या भरपूर असं लकडल्यात. तर एक मी विचार केला, तर खेड्यात मांडव घालतात बघा घोसाळासाठी वगैरे, तर तशा पद्धतीचं ना मी असं लयच बांधावं म्हणते. मग बघूच कशी रे सगळी एवढी स्वच्छता असून घुशीचं लय प्रॉब्लेम आहे. तर हे ना असं चढवणार आहे सावकाश. हम्म ओके. आणि आता ह्याच्यावरती ना असं ना वेल चढवू आता, त्याशिवाय ना ह्याला भिंतीवर जायचं बंद होणार नाही, तरी पण भिंतीवर मला वाटतं खिडकीत पण जाईल वरती. तर ह्या ठिकाणी आपण ना स्वयंपाक वगैरे करतो, आपलं चुलीचं पोर्शन इकडे आहे, तर अगदी व्यवस्थित असं जाईल. ते पण काढू.
पहिल्या दिदी निघाले खीर करायचं बघ सोनं.
हम्म.
काय करायचं?
खीर.
खीर, मग परोठे आणि सगळ्या शेजाऱ्यांना द्यायचंय. आणि आपलं इथे बी आहे ना, मोठा भला भोपळा असं भोपळा पडला होता. तुम्हाला सांगते, सगळीकडे भोपळ्याचं वेलच वेल पडलंय. हे नाही भोपळ्याचं, हे काकडीचं आहे. मग तिकडे सगळे वेलच वेल लागलेत सगळीकडे. हा, झालं आपल्या भोपळ्याची सोय. डॉक्टर काय म्हटले का दाताला?
काहीच नाही.
मग काय केलं मग तुझं ट्रीटमेंट काय केलंय?
नवीन बसवलं.
काय ती काढून जुनी सगळीच काढते ती काय?
तार. हा. नाही, खालचे ते सोडून.
म्हणजे साईड साईडला
तार बदलली फक्त.
दुखत असेल बाई.
वडलंही.
<laughs> तेव्हा अशा पद्धतीचं माझं
मग आता खाली आलं, मग कधी काढणार म्हणतात. खाली होऊ दे नाही तर काय तरी होऊ दे, अजून पाच सहा महिने ठेवायचे.
म्हणले का तू विचार आहे डॉक्टर कोणीकडनं आवडतात नाही. स्वच्छ आहेत ग बाई, सईला वाटतंय. आणि दाता अशी तशी दिसतात, एकदम क्लिअर आहेत. दोन टाइम ब्रश करतोय लेकरू आमचं. बाई की अगं इथं वही केलंय म्हणजे कंपल्सरी बांधायचं म्हणून सांगितले का? ओके चला, हे तार लावून घ्यायचे मला. नारळ बिरळ पडेल डोक्यात.
तिथं पण भोपळा आलाय.
आ हीच वेल आहे का तोडची काडची बिडचील नाही तर?
हे कुठे ही वेगळी.
नाही नाही ह्याचीच वेल आहे का?
हा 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 नाही.
हे हे नको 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 बाई, मेन तेच आहे ग बाई.
नाही, वेगळा आहे.
छोट्यातलं मोठं म्हणजे ते पसर पसर जात असतंय. हे काय छान पसरलंय पण. आणि मी तार लावून घेत असते, जनावर वगैरे येते तर. आणि आपलं जास्वंद सीताफळ ना, हे बघा सीताफळ लागायला चालू. छोटे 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 भरपूर असे सीताफळ लागले स्ट्रॉबेरी सारखे, छोटे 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 पावसामुळे भरपूर. चला आम्ही अजून बाहेरच आहे आणि बाजार करून आलो आमचं मिस्टर. <laughs> आम्ही शेजार पाजारात देऊन खातो बर का. तुम्हाला बी देते, काळजी करू नका. तुमचा आम्हाला द्या भोपळा, आम्ही तुम्हाला देतोय. <laughs> की मी इथं वय चालतंय की जातंय त्याच्यावर? नाही नाही, पाऊस येऊ दे जरा आता पावसान. चला आज खरंच मनापासून वडापाव खाऊ वाटायला लागले, लय भूक लागले. काय का रे बापरे, कलमी आंबे आणले तर काय कसे किलो आहे तो?
पन्नास रुपये किलो.
अरे बापरे, पन्नास रुपये.
शंभरला दोन किलो.
ह्या ताळ्या नसते त्यांना हो.
हम्म.
जेव्हा आपण म्हणते शेवटचा आंबा खाल्ला तोपर्यंत आणते.
ही ही आंबा नाही ग, ही म्हणजे ते चोकून खायचं नाही, कापून खायचं.
नाही. ते आपणच घेऊ, आंबाच आहे ना.
हा मी आंबा म्हणला होता, कलमी आंबा आणला.
हा, मी कलमी आंबा म्हणलं ना.
आईंना कलमी आंबा खाऊ वाटायला लागला होता.
कलमी आंबा खाल्लं नाही.
आ खावा आता, चांगले कापून. हम्म शेपू ओले कांदे कसे आणले हो?
सत्तर.
सोन्याचं परत द्या का शेंगा काढू. सत्तर.
हम्म.
बरं झालं शेपू आणले, परीला आवडते. खेळायला गेल्या परला का बोललो सोनू. शेपू शेपू कशी पेंडी आणली?
दहाला एक.
किती?
दहा रुपयाला एक.
अगो बाई आई, कितीला काय? दहा रुपयाला एक आहे.
कशाला आणलीस रे दहा रुपयाला?
कशाला आणला तो दहा रुपयाला असं आई म्हणते त्या.
मग काय तर.
मेथीची तीस रुपयाला पेंडी.
मेथीची तीस रुपयाला. तुम्ही शेपू दिल तर नाही यांना टाकायला बी? शेपूचं बी दे.
शेपू नाही दिले, शेपू ते ह्याच्यात मिरच्या टोचायच्या असत्या, मेथी दिली आहे नुसती.
हा, मेथी आणि मी धन दिलते गे
आमटीची भाजी.
पालक.
हम्म.
अगो बाई किती महाग हो शेपू. एक तर शेपू भाजी जास्त कुणाला आवडत नाही.
हाय शेपू म्हणून.
सगळ्याच भाज्या महाग आहेत त्या.
आ आणि ही वांगी स्किप केली काय आणली?
सगळ्याच भाज्या महाग आहेत.
वस्तू लई महागणार आहे त्या मोदी सांगतोय.
वस्तू मागणार आहे त्या.
पेट्रोल पेट्रोल म्हणा हे म्हणा सगळं सोनं महागलंय, आता सगळं महागणार.
मग सामान्य लोक काय खाव आता? आ आणले आणले कडधान्य तर हाय सोडा.
काय जातं ते कडधान्य काय.
वांगी कशी आहे ती
वांगी तीस रुपये पाव किलो.
किलो?
किलो कसे असते ते?
वांगी तीस रुपये, तीस रुपये पाव किलो वांगी आई.
हम्म. शेंगा कशाला
तीस. शेंगा कसं? सत्तर.
शेंगा सत्तर सत्तर रुपये किलो.
किलो आणले?
हा, पोरींच्या डब्यासाठी आणावंच लागतंय हो आई.
हा.
दररोज डाळ बीळ खात नाही त्या मग पोरी.
भाजी.
आधीच खात्यात एक एक चपात्या. टमाटर होत्या नाही आणल्यास तर चालले असते. टमाटर कसे आहे ते?
पंधरा पाव किलो.
होय. चलो वडापाव खाऊ.
सोनूला शेंगा, सोनूला शेंगा आवडते त्या मला.
आ मग काय सोनू उद्या संपवते. चला वडापाव खाऊन घेतो. बाजारातले कसे आहे ते बघू.
संध्याकाळी भाजून ठेवा की.
आ संध्याकाळी लय वार असतंय हो चुलीला.
संध्याकाळी वार नसलं तर भाजून ठेवा. हम्म.
हे बघा अशा पद्धतीनं सगळ्या भाज्या ठेवल्या मी आणि अगदी व्यवस्थित पण राहतं. तर दोडका ठेवणार मी कॅरी बॅगमध्ये, कारण की दोडका व्यवस्थित ह्यात बसत नाही. तर हे खूप दिवस झाला मसाले भात केलाच नव्हता, म्हटलं चला मसाले भात करावं आणि एकदम फ्रेश भाजी आहे तर म्हटलं चला करूया. आणि मसाला भातामध्ये ना जे जे आता भाज्या आणल्या त्या सगळ्याच भाज्या मी आता मिक्स करणार आहे. आणि विशेष म्हणजे इंद्रायणी तांदळाचा मी आणखीन एकदाही मसाले भात केलेला नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला इंद्रायणी भाताचाच मसाला भात करावा. अगदी गरम गरम एक नंबर लागतो हा चिकटवाला भात. फ्लावर घेतले धुवून आणि कोबी घेतले आणि वांगं पाण्यात टाकले आणि अबडदोबड कांदले बघा असं लसूण आणि आलं आणि कांदा, एक वडापावमधली मिरची होती ती मिरची घेतले आणि टमाटर, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इंद्रायणी भात. आणि इथं आहे सई. हां करूया चलो. आज ना हे करणार आहे, ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपलं घरचं काळा तिखट आणि चिकन मसाला टाकून करणार आहे. एकच नंबर असे ना आपलं हे मसाले भात होऊन जाते. तर ह्याच्यामध्ये मी कुठलंच खडे मसाला टाकणार नाही, पुलाव म्हटलं तरी चालेल. ह्या भातामध्ये फक्त मी बटाटा घेतला नाही, बटाटा तेवढं स्किप केलंय कारण की कालच बटाट्याची भाजी खाल्ली होती त्यामुळे एवढी इच्छा झाली नाही. आणि शक्यतो पुलाव असो किंवा मसाले भात असो, तूपच वापरते मी. आणि इकडं आईंची गप्पा गोष्टी चालत माझ्याबरोबर. तुम्हाला सांगते, भाताला फोडणी देस तर आमच्या दोघींच्या गप्पा काय सर आहे ना, मजा वाटते. ह्यातच खरं सुख आहे. आणि आईंना पण करमत नाही, जिथं असेल तिथं आई असते. तर चिकन मसाला पण घातलेला आहे आणि आपलं घरचं काळं तिखट पण भरपूर घातलंय आणि हळद. इतकी भारी टेस्ट ना, अक्षरशः असं वाटत होतं की देवळातला जो खिचडी भाताचा प्रसाद असतो ना त्या टाईपचा. आणि हे बघा वांगे वगैरे सगळंच घातलेलं आहे आणि खरंच पोरी खूप आवडीनं खाल्लंय. म्हटलं डाळ खिचडीपेक्षा आज थोडंसं काहीतरी वेगळं करून बघावं. तर इकडं उद्या आप्पे करावं म्हणून सकाळीच मी तांदूळ भिजत घातलेले, पोहे भिजत घालून ना स्वच्छ धुवून घेतलं पूर्ण तांदूळ परत एकदा आणि बारीक करून घेतलं रात्रीचंच. तर संध्याकाळची जेवढं कामं होतील तेवढं मी करूनच घेते शक्यतो. आणि पाच शिट्टीमध्ये हे बघा आपलं किती मस्त खिचडी तयार झालेली आहे. खरंच खूप छान तयार झालेली होती. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात.